आज ज्यावेळी आपण भारतीय सिनेमा बघतो त्यावेळेस तो सिनेमा बघत असताना आपल्या डोळ्यासमोर भारतीय सिनेमाचे जनक कोण असा प्रश्न अनेक वेळा येतो किंवा भारतीय सिनेमाची सुरुवात कशी झाली यांसारखे प्रश्नही अनेक वेळा आपल्या मनात येऊन जातात. आपण त्याला फारसं प्राधान्य देत नाही आणि फोकस करतो तो म्हणजे समोर असलेला चित्रपट किंवा समोर असणारा Movie बघण्यावर. पण या सगळ्यामागं एका व्यक्तीचं, एका महाराष्ट्रीयन व्यक्तीचं खूप मोठं योगदान आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की अनेकदा दादासाहेब फाळके हा पुरस्कार दिला जातो, बट हे दादासाहेब फाळके कोण आणि दादासाहेब फाळके यांचं चित्रपट क्षेत्रात किंवा सिनेमा क्षेत्रात यांचं काय योगदान आहे नेमकी तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. दादासाहेब फाळके कोण होते? तर दादासाहेब फाळके एक असं व्यक्तिमत्व ज्यांचा जन्म नाशिकच्या, महाराष्ट्रातल्या नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर येथे त्यांचा जन्म झालेला आणि त्यांचं नाव होतं धुंडीराज गोविंद फाळके. त्यांचा जन्म झाला 30 एप्रिल 1870 मध्ये नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे जन्म झाला आणि त्यांनी आपलं जे शिक्षण आहे ते जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि तिथेच त्यांचा जो कल होता सिनेमाग्राफी, त्यानंतर फोटोग्राफी, त्याचबरोबर जे नाटक आहे या क्षेत्रामध्ये त्यांचा इंटरेस्ट वाढायला लागला. आणि त्यांनी पुढं जो सगळ्यात पहिला जो मूकपट त्यांनी बघितला तो म्हणजे the life of Christ हा त्यांनी एक इंग्लिश चित्रपट बघितला जो की मूकपट होता, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज नव्हता. आणि या सगळ्यांवर त्यांनी विचार केला की भारतातही, म्हणजे भारतालाही जी संस्कृती लाभली आहे ती म्हणजे रामायणाची असो किंवा महाभारताची असो किंवा अनेक गोष्टी, तर या सगळ्यांवर आपण चित्रपट का निर्माण नाही करू शकत? आणि या सगळ्यातून त्यांचा प्रयत्न सुरू झाला आणि हे सगळे प्रयत्न करत असताना त्यांनी आपला सगळ्यात पहिला चित्रपट बनवला तो म्हणजे 1913 मध्ये, ज्याचं नाव होतं राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र चित्रपट बनवण्यामागे त्यांचं जे योगदान आहे किंवा त्याच्यामागचं त्यांचं जे दृष्टिकोन आहे तो खूप खूप पुढचा होता. आणि त्याच चित्रपटाच्या माध्यमातून भारताला भारताचा पहिला चित्रपट मिळाला जो की राजा हरिश्चंद्र होता आणि जो निर्माण केला होता महाराष्ट्रातल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधल्या एका व्यक्तिमत्वाने. आणि हा चित्रपट निर्माण करण्यासाठी जे कष्ट होते किंवा जे योगदान होतं ते खूप मोठं होतं. तर यासाठी की हा चित्रपट निर्माण करण्यासाठी त्यांनी कर्ज घेतलं, स्वतःचं घर गहाण ठेवलं, बायकोचे जे सोनं होतं तेही त्यांनी गहाण ठेवलं. आणि त्याचबरोबर हा चित्रपट करत असताना स्त्रीची भूमिका करायला कुणी तयार नव्हतं, कारण पूर्वीची तुम्हाला परिस्थिती माहीतच आहे. आणि हा जो काळ होता तो ब्रिटिश इंडियाचा, म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीच्या भारतातला या सगळ्या गोष्टी आहे. आणि त्यांनी हा ज्यावेळेस 1913 मध्ये हा पहिला चित्रपट निर्माण केला त्याच्यामध्ये स्त्रीची भूमिका देखील पुरुषांनाच निभावली होती. आणि हा चित्रपट त्यांनी निर्माण केला आणि हा चित्रपट निर्माण करत असताना या चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते, लेखक, त्याचबरोबर एडिटर हे सगळे विविध रोल त्यांनी एकट्याने पार पाडले आणि यातनं सुरुवात झाली भारतीय चित्रपटसृष्टी. आज जे आपण बॉलिवूड बघतो किंवा त्या बॉलिवूडमध्ये असणारे हिंदी चित्रपट बघतो त्यावेळेस अनेकांना याची कल्पनाही नसते की ह्या सगळ्या बॉलिवूडची म्हणा किंवा ह्या सगळ्या चित्रपटसृष्टीची सुरुवात एका Marathi माणसानं केली आणि तेही महाराष्ट्रातल्या नाशिकमधल्या. तर दादासाहेब फाळके यांच्या या चित्रपटसृष्टीत असलेल्या योगदानामुळे पुढं भारत सरकारने दादासाहेब फाळके हा पुरस्कार द्यायला सुरुवात केली आणि दादासाहेब फाळके यांनी दिलेल्या योगदानाचा हा थोडक्यात एक मानसन्मान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.